पूर्वग्रह हा माणसाचा शत्रू असतो. अनेकदा आपण आपले निर्णय आपल्या पूर्वग्रह दूषित भावनेने घेतले जातात किंवा घेतो. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये पूर्वी आलेल्या काही वेगवेगळ्या अनुभवांमुळे काही विचार, काही कल्पना पक्क्या बसलेल्या असतात. बऱ्याचदा या पूर्वग्रह दूषितपणामुळे किंवा पूर्वग्रह काही डोक्यामध्ये जर असतील तर त्यामुळे आपण चुकीचे निर्णय घेतो, समोरच्या माणसावर पटकन विश्वास ठेवत नाही किंवा नको त्या माणसावर विश्वास ठेवतो. या अशा गोष्टी घडतात आणि बऱ्याचदा लोक फसतात. त्यामुळं कधीही पूर्वग्रह दूषितपणा किंवा कुठलाही पूर्वग्रह चांगला असेल किंवा वाईट असेल हा मनामध्ये ठेवणं हे अतिशय धोक्याचं असतं. प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक अनुभव, प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यवहार हा वेगवेगळ्या ठिकाणी घडतो, तेव्हा ते वेगवेगळे असतात. परिस्थिती वेगळी असते, काळ वेगळा असतो, प्रत्येक वेळ वेगवेगळी असू शकते. त्याच्यामुळं कोणाच्याही बाबतीत पूर्वग्रह ठेवू नये. पूर्वग्रह असल्यामुळे आपल्या मनामध्ये एखाद्याबद्दल आकस किंवा एखाद्याबद्दल चांगली भावना ही जर जास्त प्रमाणात असली तर त्यामुळं फसण्याची शक्यता जास्त असते. अगोदर घडलेल्या काही घटनांमुळे किंवा काही अनुभवांमुळे आपल्याला त्या गोष्टी किंवा तसे व्यवहार किंवा त्या व्यक्ती ह्या अगोदर आहेत तशाच असतील असं एक भ्रम किंवा एक समज आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि तोच आपण कायम ठेवत असतो. एखाद्या व्यक्तीने आपल्याला फसवलं की आपण सगळ्याच लोकांना ते आपल्याला फसवतील असा समज आपल्या मनामध्ये करून घेतो. किंवा एखाद्या व्यक्तीला खूप मोठा एखाद्या माणसाकडनं धोका झाला, खूप मोठा दगा झाला, अगदी एखाद्या प्रपंचामध्ये एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीला फसवलं किंवा एखाद्या स्त्रीने फसवलं की त्या व्यक्तीला सगळे जगातले पुरुष वाईट दिसायला लागतात किंवा सगळ्या जगातील स्त्रिया वाईट दिसायला लागतात. किंवा एखाद्या व्यक्तीने व्यवहारात फसवलं की प्रत्येकजण असं फसवणारच आहे अशी एक कल्पना मनामध्ये निर्माण होते आणि आपण रोज असे अनुभव सगळेजण घेत असतो. आपण रस्त्याने गाडी घेऊन गाडीत बसून जर चाललेलो असलो आणि समोर एखादा वाहतूक पोलीस दिसला तर आपल्या मनामध्ये लगेच विचार येतो की हा समोरचा पोलीस आपल्याला अडवणार आहे आणि त्याला तो पैसे घ्यायला, पैसे उकळायला बसलेला आहे. आणि मग आपण तिथून जाण्याची टाळाटाळ करतो किंवा पटकन निघून जाण्याचा प्रयत्न करतो. सगळीच माणसं, सगळेच लोक चांगले किंवा वाईट असतात असं काही नाही. त्यामुळं आपल्या मनामध्ये जे बसलेलं आहे ते फार काळ काही ठेवू नये. या गोष्टी विसरून गेल्या पाहिजेत आणि प्रत्येकावर विश्वास ठेवणं किंवा कोणावरच विश्वास न ठेवणं या दोन्ही गोष्टी घातक असतात. प्रत्येक वेळ प्रत्येक माणूस पारखून मगच आपण जर व्यवहार केला, सावध राहिलं तर मग अशी परिस्थिती येत नाही. आणि हीच बाब फक्त व्यक्तींच्या बाबतीत किंवा एखाद्या व्यवहाराच्या बाबतीत घडत नाही, तर मोठमोठे निर्णय, व्यावसायिक निर्णय असतील किंवा अन्य काही राजकीय निर्णय असतील, असे अनेक निर्णय या पूर्वग्रहामुळे माणसं बदलतात किंवा चुकीचे निर्णय घेतात. अनेकदा लोक या पूर्वग्रहांमुळे हे देवऋषी, ज्योतिषी किंवा भविष्य सांगणारे अशा लोकांच्या आहारी जातात आणि अगोदरच्या कल्पना त्यांना सांगून तसंच परत होईल का या भ्रमामध्ये ते अडकत जातात. आणि हा पूर्वग्रह प्रत्येकाच्याच बाबतीत काम करतो. एखादी व्यक्ती, कुठलाही व्यवहार, सामाजिक काम किंवा समाजामध्ये अशा अन्य ठिकाणी ही भावना, पूर्वग्रह दूषितपणाची जी भावना आहे, ही भावना सगळीकडे काम करत असते. एखादा अनुभव आला की तोच अनुभव आपण सगळीकडे रिपीट होईल असं आपल्याला वाटत असतं आणि त्या भ्रमामध्ये आपण बऱ्याचदा निर्णय घेण्याचे टाळतो किंवा चुकीचे निर्णय घेतो. त्यामुळं पूर्वग्रह हा जो प्रकार आहे, ही जी भावना आहे माणसाच्या मनात बसलेली, ही कधीही ठेवू नये. कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीत आपण पूर्वग्रह दूषितपणा किंवा चांगला ग्रह असं काही न ठेवता अनुभव, प्रत्येक वेळची परिस्थिती यानुसार आपण जर निर्णय घेतले तर आपल्याला त्याचा नक्की फायदा होतो. त्यामुळे ही भावना प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे आणि आपल्या मनातील पूर्वग्रह कुणाबद्दल असतील, अगदी व्यक्ती माणसंच नाही, नातेवाईक मित्रमंडळीच नाही, तर परमेश्वर असेल, देव असतील, अशाही बाबतीमध्ये बऱ्याच जणांचे जुने अनुभव असतात किंवा कोणीतरी लहानपणी आपल्याला काहीतरी सांगितलेलं असतं, बिंबवलेलं असतं डोक्यामध्ये आणि तेच घेऊन आपण आयुष्यभर जगत असतो.
अनेक लोकांच्या बाबतीत हा अनुभव येतो. कितीतरी लोक लहानपणापासून काही ज्या मनामध्ये साठलेल्या कल्पना असतात त्या शेवटपर्यंत तशाच धरून ठेवतात आणि त्याच दृष्टीने किंवा त्याच न्यायाने सगळीकडे वागत असतात किंवा वागण्याचा प्रयत्न करत असतात किंवा त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न किंवा टाळण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा पूर्वग्रह ही एक भ्रामक कल्पना असते, ती मनामध्ये ठेवू नये आणि ती ठेवून कुठलंही काम करणं हे अतिशय रिस्की असतं. ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्यावी आणि पूर्वग्रह आपल्या मनामधील शक्य तितके काढून आणि मगच आपण आपल्या कुठल्याही व्यवहाराला, कुठल्याही व्यक्तीच्या बाबतीत, नात्याच्या बाबतीत, सामाजिक काही कामं असतील किंवा कौटुंबिक गोष्टी असतील यांच्या बाबतीत हा पूर्वग्रहपणा सोडून दिला पाहिजे आणि प्लेन माइंडने, अतिशय मोकळ्या मनाने, मोकळ्या भावनेने सगळ्यांशी व्यवहार केले पाहिजे, सगळ्यांशी वागलं पाहिजे. मित्रांनो, आपण हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. या व्हिडिओबाबत किंवा अन्य व्हिडिओ आपण बघावेत, त्यांच्याबद्दल कमेंट जरूर कराव्यात. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्यावर आवश्यक वाटल्यास संपर्क करावा, बेल आयकॉन प्रेस करावं आणि असेच काही व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावर बनवावेत असं वाटत असेल तर आपण कृपया कमेंटमध्ये तसं नमूद करावं आणि व्हिडिओ आवडला किंवा नाही आवडला तरी तसं कमेंटमध्ये नमूद करावं, म्हणजे अन्य बाबतीमध्ये अन्य व्हिडिओंच्या बाबतीत सुधारणा करता येतील. त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण हे चॅनल जरूर सबस्क्राईब करावं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.